तर हा मेथीचा लाडू सकाळी सकाळी जर खाल्ला ना शरीराला ऊब देतो आणि पोषण करतो. तर हा एक लाडू सकाळी सकाळी खायचा आणि मस्त थोडासा आराम करायचा. तर चला मग अजिबात कडू न होणारे आणि बिना पाकाचे मेथीचे लाडू कसे बनवायचे तर सुरुवात करूया. हाय मैत्रिणींनो, मी Nita Ghongade स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज मी तुमच्यासोबत थंडी स्पेशल रेसिपी शेअर करणार आहे. ती आहे 15 मिनिटामध्ये तयार होणारी आपली रेसिपी आहे, अजिबात वेळ जास्त लागणार नाही. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर चला तुम्हाला मी साहित्य दाखवते. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी काजू बदाम घेतले, बारीक बारीक कापून घेतलेले आहेत आणि मखाने घेतलेले आहेत. आता या सगळ्या साहित्याची यादी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे तूप घेतलेलं आहे, मी कालच ताजं ताजं तूप बनवलेलं आहे. आणि इथे खारीकची पूड आहे आणि खोबऱ्याची पण पूड आहे, जी मी काल गिरणीवरून काढून आणलेली आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी कढईमध्ये थोडी मीडियम साईजची कढई आहे माझ्याकडं, तर तुमच्याकडं असेल तर मोठ्या साईजची पण घेतलेली चालेल, कारण फिरवता येतं त्याच्यामध्ये व्यवस्थित. तर इथे 2 चमचे तूप टाकले मी आणि 2 चमचे तुपामध्ये छान असे कलर बदलेपर्यंत काजू बदाम छान भाजून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये मी आता जे मोठी एक वाटी भरून मखाने घेतलेले आहे, चीज कमळाची बिया, तर याला अशा हाताने दाबल्यावर फुटले पाहिजे इतपत आपल्याला भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये, सॉरी तुपामध्ये. तर आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. आता सारखं सारखं आपल्याला तूप टाकतच राहायचं आहे, कारण लाडूला तूप खूप लागतं. तर मी आता माझं लाडूचं प्रमाण थोडंसं जास्त आहे, म्हणजे खारीक पूडची, तर इथे मी 2 भागामध्ये त्याला भाजून घेतलेलं आहे. खोबरं पण भाजून घेतलेलं आहे छान. तर आणि इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर व्हिडिओ इथं थोडासा कट झाला होता, तर गव्हाचं पीठ वास येईपर्यंत छान मी भाजून घेतलेलं आहे. तर मला काय वाटलं बदाम थोडेसे कमी दिसत होते म्हणून मी याला थोडंसं अर्धी वाटी वाढवले. तर इथे बदाम पण छान तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत. याच्यानंतर मी अर्धी वाटी गोडंबी घेतलेली आहे, जी बिब्याची गोडंबी असते ती कमरेला खूप छान असते, तर हिवाळ्यामध्ये खाल्लीच पाहिजे. तर इथे मी ते पण तुपामध्ये छान भाजून घेतली. इथे डिंक भाजून घेतला आहे छान, मोठी एक वाटी भरून डिंक होतं, तर ते पण छान भाजून घेतलं. आता मी सगळं काय करणार आहे, जेवढं जेवढं आपण भाजलेलंच आहे ना साहित्य, तर ते मी आता मिक्सरला भुकटी करून घेणार आहे याची. तर इथं बघू शकता हे थोडंसं रवाळ झाले, तर थोडंसं अजून एक फिरून घेऊया, म्हणजे जास्त बारीक पण करायचं नाही आणि जास्त जाड पण करायचं नाही. तर आता जसं खाताना जसं दाताखाली आलं ना खूप छान वाटतं खायला. तर आता हे सगळं जे आपण मिक्सरमधून काढलेलं आहे साहित्य काढून घेतलेलं आहे ते आपण पातेल्यामध्ये टाकून घेऊया.
जे करून आपण खारीक खोबरं जे मिक्स केलेलं आहे ना, तर त्याच्यामध्ये आता मी टाकून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी डिंक घेतला आहे आणि गोडंबी घेतली. तरी गोडंबी आणि डिंक हे पण छान मी बारीक करून घेतलेलं आहे, अगदी बारीकशी पूड करून घेतलेली आहे. तर आता हे पण आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया, सॉरी पातेल्यामध्ये टाकून घेऊया. आणि बघू शकता तर तुम्हाला सांगते आजची रेसिपी जी आहे मेथीचे लाडू, तर ते मी आज गुळाचे नाही बनवणार आहे, तर ते मी आज साखरेचे अमरावती साखरेपासून बनवणार आहे. तर मी इथं 2 पॅकेट घेतले, 2 पॅकेट म्हणजे 1 किलो अमरावती साखर घेतलेली आहे. तर आता हे पण मी पातेल्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि ते बुडापासून एकजीव करून घ्यायची छान, की सगळ्याला मिक्स झाली पाहिजे. तर इथे मी कढईमध्ये जेवढं बाकीचं शिल्लक राहिलेलं होतं तूप, तरी मी कढईमध्ये छान गरम करून कोमट केलं त्याला. आणि आता हे आपण सगळं या मिक्समध्ये टाकायचं आहे, जे आपण खारीक काजू बदामचं जो आपण केलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं पातेल्यामध्ये आणि बुडापासून याला फिरवत राहायचं, जेणेकरून तूप सगळं आपल्या याला लागलं पाहिजे. हे बघू शकता मस्त असं फिरवलेले आहे मी 2 ते 3 मिनटं. आणि साखरेचं केल्यामुळं साखरेचे आपण जे लाडू करणार आहोत तर काय होतं थोडंसं वळल्या जात नाहीत, सॉरी वळल्या जात नाहीत, त्याच्यामुळे मी इथं काय करणार आहे त्याला. आणि इथे मी अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे, ती मेथी पण आता तुपामध्ये छान असा खमंग वास येईपर्यंत याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे. तर हे बघू शकता मस्त अजिबात कडू होणार नाहीत, तुम्ही हे करून बघा. आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी रेसिपी आहे ही. तर हे बघू शकता थोडंसं बारीक असं करून घेतलेलं आहे मी. आणि हे पण आता आपण तर मिक्सरमध्ये टाकून घेऊया आणि आता सगळे एकजीव करून घेऊया. आणि बघू शकता आता लाडू आपण वळायला घेऊया. तरी इथे एक लाडू मी वळलेला आहे, तर हे बघा किती छान असा मस्त वळलेला आहे. तर वळत नसेल तर तूप थोडंसं जास्त टाकायचं आणि तरी वळत नसेल तर काय करायचं, मिक्सरमधून एकदा सगळे जे आपण पेस्ट केलेली होती ते मिक्सरला थोडीशी फिरून घ्यायची आणि मग वळल्या जातात. तर अशी टिप्स आहे. तर चला आता आपण सगळे लाडू वळून घेऊया. तर अशा पद्धतीनेच तुम्ही हे लाडू एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडतील. आणि थंडी स्पेशल आहे त्याच्यामुळं. तर तुम्हाला जर आजची रेसिपी माझी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला मस्त असे मेथीचे लाडू कसे आहेत. आणि हे लाडू जे आहेत तर सकाळ सकाळी खायचे, तोंड धुतले की अगोदर लाडू खायचा आणि नंतर थोडीशी 5 ते 10 मिनिटांसाठी थोडासा आराम करायचा. आणि जे आपण थंडीचे लाडू खातो तर त्याच्यावरनं आंबट अजिबात जमत नाही. तर चला एवढंच बोलायचं होतं. आजची रेसिपी कशी वाटते ते नक्की सांगा. बाय.